आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोन. घुलेवाडी येथे कीर्तनामध्ये हरिभक्तपरायण संग्रामबापू भंडारे यांना काही विकृत प्रवृत्तीच्या लोकांकडून मारहाण करण्याचा जो प्रयत्न झाला, त्याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. परंतु संगमनेर तालुक्याचे माजी आमदार याच्या आडून पोळ्या भाजण्याचं काम नक्की करतायत, स्वतःच्या भाकरी भाजू पाहत आहेत, हे यातून सिद्ध होतंय. कारण की ज्यावेळी धांदरफळमध्ये माझ्या गाडीमध्ये बसलेल्या 12 पोरांना जीवे मारण्याचा प्रयत्न यांच्या कार्यकर्त्यांकडून झाला, त्यावेळी यांना काही वाटलं नाही, काही दुःख यांना वाटलं नाही का त्या गाडीमध्ये गोरगरिबांची पोरं गाडीत बसलेली आहेत. त्यावेळी यांना त्यांचा जीव घेणं पहिलं महत्त्वाचं वाटत होतं. आणि आज कोणी काही बोललं नाही तवरच आऊचा भाऊ की आम्हाला मारायच्या धमक्या दिल्या, आम्हाला मारायच्या धमक्या दिल्या आणि छाताड पिटायचं काम चालू केलं या संगमनेर तालुक्याच्या माजी आमदारांनी. संगमनेर तालुक्यातली जनता आणि महाराष्ट्रातली जनता एवढी वेडीली राहिलेली नाही आता की तुम्ही किती खोटं बोलाल, किती जनतेला सांगाल की आम्हाला धमक्या दिल्या आणि आम्हाला ह्याव दिलं आणि आम्हाला त्याव दिलं, पण तुमच्या काँग्रेस कार्यकर्ते किती गुंड प्रवृत्तीचे आहेत ना, तुम्ही हे मागेच 2024ला ज्यावेळी तुमचा पराभव झाला त्यावेळी तुम्ही संगमनेर तालुक्याला दाखवून दिलेलं आहे का तुमचे गुंड प्रवृत्तीचे जे कार्यकर्ते आहेत ना, ते कीर्तनांमध्ये कसे दादागिऱ्या करतात, लोकांना कशा मारण्याचा प्रयत्न करतात. गाड्यांमध्ये बसलेले तरुण लहान पोरांना तुमच्या कार्यकर्त्यांनी माझी गाडी जाळली, त्यावेळी तुमच्या कार्यकर्त्यांनी जीवे मारायचा प्रयत्न केला, त्यावेळी तुम्हाला आंदोलन नाही आठवलं, त्यावेळी तुम्हाला रडू नाही आलं का? आज तुम्हाला कोणी काय बोललं नाही तोपर्यंत ड्रामा चालू केला का? म्हणजे नगर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संग्राम बापू भंडारेंसारखे जे लोकप्रिय कीर्तनकार आहेत, खोटा व्हिडिओ चालून त्यांचा अपप्रचार केला गेला की राजकीय बोलले, राजकीय बोलले. अरे राजकीय बोललेच नाही, किती फेक नॅरेटिव्ह पसरवणार तुम्ही लोकांमध्ये? पण एक लक्षात ठेवा, कितीही तुम्ही जनतेला दाखवायचा खोटा प्रयत्न केला ना, संगमनेर तालुक्यातल्या जनतेने तुम्हाला इलेक्शन झाल्या झाल्या तुम्हाला घरी बसून तुमची जागा दाखवलेली आहे, तुम्ही विसरू नका. आज या निमित्ताने एवढं सांगतो मित्रांनो, यांच्या नादाला लागू नका. हे काय आहे? हे घड्याली असू आहेत यांचे की मला कोणी काहीतरी बोललं, कारण की आता राजकीय अस्तित्व राहिलेलं नाही आहे. संगमनेर तालुक्यामध्ये नवीन आमदार नियुक्त झालेत, अमोल भाऊ निवडून आलेले आहेत आणि कुठंतरी हिंदू धर्मावर काहीतरी टीकास्त्र करायचं, दिवाळीला फरसाण नाही वाटला तुम्ही. मग आज जर हिंदू धर्माच्या कीर्तनकारांवर तुमचे कार्यकर्ते हल्ला करतायत तर कमीत कमी निषेध तरी करायचा होता. उलट याचं भांडवल बनून मला बोलले, मला बोलले आणि विठ्ठलाची गाणे, ज्यांनी आजपर्यंत कधी विठ्ठल मंदिर कुठे बघितलं नव्हतं त्यांनी विठ्ठलाचे गाणे लावून स्टेटस ठेवायचे, कार्यकर्त्यांना द्यायचे. हे ढोंगीपणा बंद करा आता साहेब. आता घरी बसलात, पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठंच जागा राहणार नाही याच्यामुळं. हा ढोंगीपणा बंद करा. संगमनेर तालुक्यातली जनता ही आता पूर्णपणे तुमचा ड्रामा जाणून आहे. जर हिंदू कीर्तनकारांनी जर हिंदू धर्मावर बोलायचं नाही तर कुठल्या धर्मावर बोलायचं? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडला, मग हे सांगायचं नाही तर काय सांगायचं बाबा? नो, एखादं काँग्रेसचं वेगळं कीर्तन बनवून घ्या तुमच्यासाठी आणि तुम्हीच ऐकत जा. तुमचेच महाराज बनवा, तुमचेच कार्यकर्ते एक दोन महाराज बनवा आणि तुमच्याच कार्यकर्त्यांना तुमचं काँग्रेसचं कीर्तन ऐकत बसा. कारण की हिंदू धर्मामध्ये तुम्हाला काही समजत नाही आता का हिंदू धर्म काय आहे आणि हिंदू धर्मासाठी तुम्ही काय केलंय. तुम्ही कारण की तुमची निष्क्रियता तुम्हाला माहिती आहे, तालुक्याला माहीत झाली की हिंदू धर्मासाठी आजपर्यंत स्वतः तर काही केलं नाही आणि जे करतायत, जे महाराज संत जे आजपर्यंत जे करतायत, आपली कामं करतायत, त्यांनाही तुम्ही आडवे जातायत. एवढं तर लाचारी नाही व्हायला पाहिजे. मित्रांनो, लक्षात ठेवा, यासारख्या लोकांना आता ओळखा आणि पुन्हा एकदा येणाऱ्या पुढच्या काळामध्ये यांना यांची जागा दाखवून घ्या, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.